काहींच्या आशा संपल्या असतील त्यांच्याकडनं तुम्ही मतदानाची अपेक्षाच करू नका मी काय भविष्य म्हणून नाही आहे मला असं वाटत एकतर उन्हाळ्याचे दिवस आहे आणि आता सुरुवात आहे मला असं वाटत आता किती दसाडदा झाले असतील संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे आपण पाच वाजेपर्यंत बघू किती मतदान होतंय ते पण मला असं वाटतं जास्तीत जास्त मुंबईकर बाहेर पडून मतदान करतील अशी मला आशा काही नाही तेच घेसा बिटा वाक्य आपलं मतदानाचा अधिकार बजवा कळलं का आणि ज्यांना मला असं वाटतं तरुण मोठ्या प्रमाणात येतील ज्यांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार मिळालेला आहे असे तरुण तरुणी अनेक जण मला असं वाटतं मतदानाला उतरतील आणि बाकी ज्यांच्या काहींच्या आशा संपल्या असतील त्यांच्याकडनं तुम्ही मतदानाची अपेक्षाच करू नका मला माहीत नाही रे मी काय भविष्य भविष्यव्यथा नाही आहे रे मी काही ज्योतिषी म्हणून बसलोय काही येतील आता मतदानाला उतरतील ठीके निवडणूक मुंबईसाठी महाराष्ट्रासाठी किती महत्वाची असं तुम्हाला वाटत वेगळी निवडणूक आहे दोन पक्षाची चार पक्ष ला किती महत्वाची आहे चला